वेगवेगळे पदार्थ घालून एक उत्तम रेसिपी तयार करतो. तसंच रमाच्या ग्रुपच्या बाबतीत म्हणावं लागेल, मिसळण्याचा डबा आहे. सूरलीलाची अशी छान स्वभावांची, गाण्याची, माणसांची एक रेसिपी तयार झाली आहे. आता नुसती धमाल मस्ती गाणी. नमस्कार मंडळी, आम्ही आता निघालोय सूरलीला या म्युझिकल ग्रुप सोबत पिकनिकला. आजच्या या भागात थेट रेसिपी नसली तरी खाद्य आहे आणि मैत्रीची अनोखी यात्रा सुद्धा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही सुद्धा ही धमाल मस्ती अनुभवा आणि VMi's Khadyayatra हे चॅनल सबस्क्राईब करा.
सकाळी 8 वाजता कोथरूडला एका पॉइंटला आम्ही सगळे भेटणार होतो, तिथे बरोबर पोचलो.
Ready ready.
एक एक करत सगळे गोळा झाले. गप्पा गोष्टींना तिथूनच सुरुवात झाली.
आम्ही पहिल्यांदाच जातोय त्यांच्याबरोबर, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे. आमची सहल तुम्हाला आवडली तर लगेच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
विनोदाची कारंजी आणि हास्याच्या फवारे उडायला सुरुवात झालीच होती. मुहूर्ताचा नारळ वाढवला आणि बसने गिरिवनच्या दिशेने प्रयाण केले.
जय.
पुढे आम्ही बावधनला अरुण देशपांडे यांना पिकअप केलं.
Welcome welcome.
गप्पांचा जोर वाढला, पण तत्पूर्वी आमच्या ऍडमिनने महत्वाच्या सूचना केल्या.
सगळं आपलं म्हणजे असतो विसरून भान हरपून तिकडे करायचं.
मी आई माझे
काहीही काही त्रुटी झाल्या, कशातही निगेटिव्हिटी नाही, पॉझिटिव्ह थिंग ठेवून सगळं करायचं येईपर्यंत उद्या.
रचना, वैशाली आणि सुनीता यांच्या बरोबर जायचं. एका कोपऱ्यात घेतात तुम्हाला. आलीच कुणाला तर.
एका स्वरात वाद्य ट्यून करावीत तसं या सगळ्यांचं उत्तम मैत्रीचं पूर्वीपासूनच ट्युनिंग जमलेलं आहे.
गुपचिडी कशाला बडबड करत बसला तुम्ही?
कशाला बडबडायचं?
नको ते बडबड करत बसला तुम्ही.
कशाला बडबडायचं? हिचं सोडा. ह्याला कसं काय हे कसं?
रमा काजरेकर MBA.
आम्ही हसत खेळत एकदाचे रिसॉर्टला पोहोचलो. पंडित काकांनी गिरिवनची थोडक्यात माहिती दिली.
विक्रम गोखले आणि रामभाऊ म्हाळगी जे पुण्यात ॲडव्होकेट होते गावात, उल्हास सरांना माहिती असते, त्यांचा मुलगा, त्यांनी हे डेव्हलप करायला घेतलं. जेवणाची सोय उत्तम आहे, सर्वात महत्वाचं सांग, राहण्याची सोय पण उत्तम आहे.
बघा जरा जेव्हा.
कसं कसं एन्जॉय कराल त्याच्यावर अवलंबून आहे. जरी माझं 72 वय रनिंग असलं तरी इथं आलो की मी 24 वर्षाचा होतो.
वा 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 वा.
आता गॉगल काढतो जरा नाही.
तर अशा रीतीने आपण इथे आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलोय. 3 cheers to Surleela. Hip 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 hip. आता नुसती धमाल मस्ती गाणी आणि खाणं पिणं.
सगळे कसे अगदी उत्साही आणि आनंदी दिसतायत बघा. आम्ही एकूण 27 जण असल्याने तो संपूर्ण विला आमच्या नावाने बुक झाला होता, त्यामुळे इतर कोणाचाही डिस्टर्बन्स नव्हता.
कसा वाटतंय?
पहिली पहिली पिकनिक आमची.
Welcome, welcome.
स्वागताला कोण आलं? काय कसं वाटतंय?
पुरुषांची सोय छोट्या छोट्या 3-4 कॉटेजेसमध्ये झाली आणि आम्हा सर्व सख्यांची सोय एका प्रशस्त हॉलमध्ये होती. मस्त आटोपशीर, स्वच्छ आणि हवेशीर. फ्रेश होऊन आम्ही ब्रेकफास्टला गेलो. जाता जाता तिथल्या रम्य परिसरावरून एक नजर टाकली. एकदम भन्नाट रिफ्रेशिंग असा तो नजारा होता.
स्विमिंग पूल, वा. आता नाश्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. आतमध्ये काय शिस्त आहे याचा सगळे विचार करतायत. गोलमेज परिषद.
नाश्त्यासाठी उपमा होता, शिवाय चहा आणि कॉफी होतीच.
अगोदरच गप्पा मारून हसून खिदळून सर्वांना भूक तर लागलीच होती. दोन्हीचा लगेच आस्वाद घेतला आणि तडक वळलो तिथल्या एका हॉलमध्ये, जिथे आमची गाणी म्हणायची व्यवस्था होती. सूरलीलाच्या उत्साही कार्यकर्त्यांनी तयारीसुद्धा सुरू केली होती. बैठका मांडणं, बॅनर लावणं हे सगळं स्वतःहून आवडीने करणारी ही मंडळी यांचं योगदान खूपच मोलाचं असतं नेहमीच. विशेषतः उल्हासजी, विनय बाळ, गाडगीळ काका आणि शिराळकर. आणि ध्वनी व्यवस्थेची जबाबदारी रवींद्र कुलकर्णी यांनी घेतली होती. त्यासाठी त्यांनी मिनी साऊंड सिस्टीम, लॅपटॉप सगळं बरोबर आणलं होतं. गानयज्ञाची सुरुवात देशपांडे बंधू, रमा शिराळकर आणि सरपोतदार या पंचगायकांनी सादर केलेल्या नांदीनी झाली. त्यानंतर मग एक एक जण येऊन आपापली कला सादर करत गेलं.
यापूर्वी अनेक दिग्गज कलाकारांबरोबर अगदी सवाई गंधर्व महोत्सवातही तबला साथ केलेले उस्ताद तबलजी उल्हास कुलकर्णी स्वतः इतके दिग्गज असूनही नवोदितांना वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करत असतात. खुल्या मनाने दाद कशी द्यावी आणि कलाकारांनी नम्र कसं असावं हे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. CM Deshpande हे सुरलीलाचे ज्येष्ठ गायक आणि आधारस्तंभ. आवाजात विलक्षण गोडवा असलेले CM म्हणजे सुरलीलाचे कुमार गंधर्वच आहेत. या वयातही त्यांची अभ्यासू वृत्ती वाखाणण्याजोगी आहे. स्वतः पडद्यामागे राहून इतरांचं कौतुक करायला पुढे असणारी अवघी 74 वर्षांची आमची सखी सुनीता करमरकर.
ज्यांच्याशिवाय सूरलीला अपूर्ण आहे असे ज्येष्ठ संवादिनी वादक प्रभाकर गाडगीळ. कोणतंही शास्त्रोक्त शिक्षण न घेता संवादिनी, माउथ ऑर्गन, कीबोर्ड यासारखी वाद्य ते लिलाय वाजवतात, उत्तम गातात आणि हे शंकर जयकिशन यांचे निस्सीम भक्त आहेत. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ वादक मंडळींच्या यादीत बसणारं अजून एक नाव म्हणजे दत्तात्रय सरपोतदार. कीर्तन, नाट्यसंगीत, जुन्या काळचं मराठी भावसंगीत हा यांचा विशेष आवडीचा प्रांत. संवादिनी वादन तर उत्तम आहेच, पण गायन कलेतही ते सरस आहेत.
डॉक्टर नंदकुमार देशपांडे सुरलीलाचे अभिषेकी बुवा अशी जरी ओळख निर्माण केली असली तरी कोणत्याही प्रकारचं गाणं ते आपलंच करून गातात. स्वर आणि लयीवरच्या प्रभुत्वामुळे त्यांचं गाणं संपूच नाही असं वाटतं.
अजित शिराळकर यांच्याबद्दल काय बोलायचं, हे म्हणजे सूरलीलाची जान, शान आणि सर्व काही आहे. मजा तिथे मजा आणि शिस्त हवी तिथे शिस्त हा त्यांचा शिरस्ता आहे. त्यामुळे ते सूरलीलाचे प्रेमळ डॉन आहेत.
विनय बाळ सुरलीलात अगदी सुरुवातीपासून तबला संगत करणारे. तबलजी तर आहेतच, पण सेवाभावी आहेत. जमेल तितक्या माणसांना घरपोच सोडण्यासाठी यांची रिक्षा सदैव तयार असते. यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते अगदी स्थितप्रज्ञासारखे असतात. कुणी कौतुक केलं तर त्यात वाहवतही जात नाहीत आणि कुणी नाही केलं तरी मनालाही लावून घेत नाहीत. आणि ते उत्तम गातात सुद्धा बरं का.
सूरलीला तबला संगत करणारे अजून एक गुणी आणि ज्येष्ठ कलाकार म्हणजे प्रकाश पंडित काका. स्वतः उत्तम तबलजी असूनही दुसऱ्या तबलजीला दाद देणं हा त्यांचा मोठा गुण आहे आणि त्यांचा स्वभाव सुद्धा एकदम जॉली आहे.
विश्वनाथ जोशी आनंदी, उत्साही, गायनात सहजता आणि कुणालाही चटकन मदत करण्याची वृत्ती. भरपूर लोकसंग्रह असलेल्या जोशी काकांचं मन आजही लहान मुलासारखं निर्मळ आहे. नयना देशपांडे कोणतंही गाणं अभ्यास करून म्हणायला त्यांना फार आवडतं आणि आपला आवाज किती छान आहे याची कदाचित त्यांना सुद्धा कल्पना नसेल.
श्रीपाद पांडे काका नवनवीन आव्हानात्मक गाणी आत्मविश्वासाने सादर करण्याची कला त्यांच्याकडे आहे आणि ते तालात सुद्धा अगदी पक्के आहेत. सूरलीलात आपला टॅब घेऊन गाणारे असे हे एकमेव गायक म्हणजे अरुण देशपांडे. अतिशय आत्मविश्वासाने आणि अगदी परफेक्ट चालीत ते गाणी म्हणतात.
अतिशय गोड आणि सुरेल गळ्याची पण उगाचच थोडी बिचकणारी आमची सखी सुप्रिया सरपोतदार.
आपल्या मर्यादा लक्षात ठेवून जे येतंय ते उत्तम प्रकारे सादर करणारे आमची सखी म्हणजे वैशाली शिराळकर. हिची गाण्याची चाल आणि ताल सहसा कधीच चुकत नाही.
चाल आणि ताल परफेक्ट असणारी अजून एक गायिका म्हणजे प्रीती कुलकर्णी. अगदी वेगवेगळी जुनी गाणी आपल्या आवाजात उत्तम प्रकारे बसवून ती सादर करणं हे प्रीतीचं वैशिष्ट्य. हिंदी गाणी विशेष आवडणारी, उंच स्वरात गाणारी गुणी गायिका म्हणजे शुभदा पारायणे. यांना गाण्याची इत्थंभूत माहिती आहे आणि ऐकण्याचाही आनंद त्या घेतात.
सहजासहजी न म्हटली जाणारी अवघड वाटतील अशी गाणी परफेक्ट सादर करायला अलका गर्दे यांना खूप आवडतं. त्यांचा आवाज सुद्धा खूपच गोड आहे.
अनिल कुलकर्णी एखाद्या नियमित खेळाडूसारखे हे येतात आणि आपलं गाणं सादर करतात. लेखणीतून आपले विचार प्रभावीपणे मांडतात.
तालासुरात उत्तम गाणारे, वादकांना गाण्याची पट्टी बरोबर सांगणारे आणि इतरांनाही लगेच मार्गदर्शन करणारे उत्साही म्हणजे रवींद्र कुलकर्णी. हे सूरलीला ग्रुपचे टेक्नो सॅव्ही आहेत.
रचना कुलकर्णी अगदी हसतमुखाने गायन सादर करणारी सुरेल आवाजाची रचना कुलकर्णी. ग्रुपसाठी काहीही काम करायची हिची तयारी असते.
अनिल खिरे अभंग आणि भक्तिगीतं ही आमच्या खिरे काकांची खासियत आहे. अलीकडे ते नाट्यगीतं पण सादर करतात. अतिशय गोड मधाळ आवाज, गाण्या इतकं सौम्य आणि लाघवी बोलणं.
या जयुताई देशपांडे त्यांच्या स्वभावातला साधा सरळ सच्चेपणा त्यांच्या गाण्यातही दिसून येतो. मोजकंच गातात पण प्रयत्नात कुठेही कमतरता नसते.
गाणं म्हणणं ही जिची पॅशन आहे ती आमची साधना देशपांडे. त्यासाठी अगदी लांबचा प्रवास करून ती बैठकीसाठी येते. हिला कोणतंही गाणं विचारा ते येतच असतं. केवळ आनंदासाठी चाललेली हिची संगीत साधना थक्क करणारी.
सुगम संगीतासाठी अचूक तबलासाथ करण्याची खासियत असलेला नव्यानेच ग्रुपमध्ये सामील झालेला मिलिंद दातार सगळ्यांची दाद मिळवून जातो.
वृंदा दातार हिला तर काय धमाल मस्ती नाच गाणं सगळंच आवडतं आणि आता तिची संवादिनीवरची साथही लोकांना हळूहळू आवडायला लागली आहे.
Last but not the least, सूरलीलाची प्रमुख गायिका आणि अध्यक्ष रमा काजरेकर. अतिशय सुंदर तरल आवाज, सगळ्या हरकती, खटके, मुरक्या गळ्यातून अचूक काढत गाणी सादर करणारी रमा. उत्तम आणि कुशल नेतृत्वाने तिने हा संपूर्ण ग्रुप बांधून ठेवलाय. तर मंडळी, अशा या गुणी कलाकारांचं पहिल्या सत्रातलं गायन वादन छान झालं. या सुरांमध्ये इतके हरवून गेलो की 2:30 वाजून गेलेले कळलंच नाही. जेवणासाठी बोलावणं आलं तेव्हा पहिल्या सत्राची सांगता झाली.
जेवणाचा मेनू साधाच होता, पण अगदी झकास होता. एक दोन पदार्थ सोडले तर बहुतेक सगळे चुलीवर केले होते. त्याचा एक खमंग असा दरवळ पसरला होता. पोळ्या, भेंडी मसाला, बटाटा रस्सा, आमटी आणि इंद्रायणी भात तर लाजवाबच. गाणं आणि खाणं यावर थट्टा मस्करी, हसणं खिदळणं झालं नाही तर ती पिकनिक कसली? आणि ग्रुपमध्ये सगळेच या बाबतीत उत्साही आहेत.
अगं तुला शाबासकी त्यांना मारून घेतात, तुला शाबासकी देण्याच्या
आता वेळ झाली होती ती स्विमिंग पूलमध्ये डुंबायची आणि रेन डान्स करायची. पण पाणी इतकं थंड होतं की पहिली 10 मिनिटं नुसता अंदाज घेण्यात गेली. तरी बरं पाणी आमच्या गळ्यापर्यंत लागत नव्हतं. पाण्याला थोडं सरावल्यावर मात्र मस्त रेन डान्स केला. अशी मजा आपल्या रुटीनमध्ये कुठे करता येते, त्यामुळे लाज किंवा भीड न बाळगता आपण मजा लुटायची. आपला नेहमीचा ताणतणाव विसरून सगळे पुन्हा ताजेतवाने होतात. मंडळी, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा चहा झाला आणि परिसरात फेरफटका, फोटो सेशन झालं. त्यानंतर होतं कराओके सेशन. त्यासाठी गाणी म्हणायला सगळे सज्ज झाले. धमाल गाणी आणि त्याबरोबर थोडी मजा मस्तीही झाली.
सुटलेल्या या पोटाचे मी करावे तरी काय.
10 वाजता रात्रीचं जेवण. पिठलं भाकरी, भरली वांगी, लाल ठेचा, इंद्रायणी भात असा मस्त चविष्ट मेनू.
First class.
मस्त ना?
एक नंबर.
काय मंडळी, कसं झालं जेवण?
एकदम मस्त.
भाकरी एक नंबर. वांग्याचा मसाला चुलीवरचा.
हो, चुलीवरचं जेवण.
जेवणानंतर काही मंडळी झोपली तर काहींनी पुन्हा मैफिल रंगवली. रिसॉर्टच्या ओनर शीतलताई मस्त शेकोटी करत बसल्या होत्या. त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या आणि झोपायला गेलो. अशा रीतीने पहिला दिवस कधी संपला हे कळलं पण नाही. दुसऱ्या दिवशी थेट सकाळी 7 वाजता जाग आली. मंडळी हळूहळू उठत होती. गप्पा टप्पा सुरू झाल्या. चहाची वाट पाहत एकत्र जमलो आणि चहापान झाल्यावर आम्ही काही मंडळी हॉलकडे वळलो.
देशपांडे बंधूंनी सकाळच्या रागाचे सूर आळवले. त्या सुरांनी सगळ्यांनाच मोहिनी घातली. थोडी हटके अशी ती बैठक झाली. आज न्याहारीसाठी तर्री पोहे असा फक्कड बेत होता. आम्ही सगळ्यांनी मस्त ताव मारला. थोडा फेरफटका मारून आलो. सकाळच्या वातावरणाचा मस्त अनुभव घेतला आणि मग रमाशी थोड्या गप्पा मारण्यासाठी निवांत जागा शोधली. सूरलीलाच्या एकूण प्रवासाबद्दल तिच्याकडून जाणून घेतलं.
इकडे रमाशी गप्पा झाल्या आणि मग पुन्हा मैफिलीत हजेरी लावली. मैफिलीची सांगता जोशी काकांच्या मस्त गवळणीने झाली.
आम्हाला त्यावर नाचायची चांगलीच संधी मिळाली.
सूरलीलामध्ये एक जाणवलं की सगळे व्यवहार पारदर्शक असतात. जेवणापूर्वी आयोजकांनी जमा खर्चाचा हिशोब सगळ्यांना सांगितला.
आपल्या ह्या सगळ्या सोयी उत्तम केल्या ज्यांनी, त्या शीतल पासलकर इथे उपस्थित आहेत.
रिसॉर्ट ओनर शीतल पासलकर यांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
अतिशय म्हणजे म्हणतात ना, सात्विक ऍटमॉस्फिअर आहे. बऱ्याचदा जो आमचा इथला ऍटमॉस्फिअर असतो ना, तो म्हणतात ना राक्षसी असतो. हा ऍक्च्युली सात्विक जो ऍटमॉस्फिअर तुम्ही दिलाय ना, आम्हाला सर्वांना खूप आवडला, सर्वांना आवडलं, खूपच चांगलं. Thank you so much.
Gadgil काकांनी ट्रिपचं उत्तम आयोजन केल्याबद्दल आयोजकांचं कौतुक केलं.
तरी पंडित सर या सगळ्यांचा जो सहभाग झालेला आहे, त्यांनी जे कष्ट घेतलेले आहेत, त्यासाठी सगळ्यांनी एकदा त्यांचं.
तर रमाने आपल्या पाठीशी असणाऱ्या सगळ्या मित्रमैत्रिणींविषयी कृतज्ञता दर्शवली.
ट्रिपच्या सक्सेस करण्यामागे आपल्या अध्यक्षांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यामध्ये आघाडीनं नाव सगळ्या आपल्या वादकांचं, या सगळ्यांनी सहभाग दिल्याबद्दल त्यांचा आभार. आपल्या सगळ्या गायक लोकांचं ज्यांनी उत्साहाने यात भाग घेतला.
पुढच्या ट्रिपला पुन्हा आनंदानं सगळे आपण एकत्र येऊ.
ज्या मंडळींनी सगळे ऑर्गनाईज केलं त्यांचं तर कौतुक आहेच, याच्याबद्दल काही प्रश्न नाही. पण सगळ्या सभासदांनी, म्हणजे गायकच नाही नुसते वादकसुद्धा, असे सगळ्यांनी जो प्रचंड उत्साहाने या सर्व ह्याच्यात भाग घेतला, अगदी नाच गाण्यापासून सगळंच म्हणजे एन्जॉय केलं. म्हणजे आभार वगैरे फार फॉर्मल झालं, आभार फॉर्मल झाले, पण ह्यांचं कौतुक सगळ्यांचं केलं पाहिजे. आणि असाच आपला ग्रुप नांदत राहो एवढीच इच्छा. हां.
म्हणजे आपल्या ग्रुपला दृष्ट लागू नये म्हणून यांनी काळ्या पट्ट्या लावल्या होत्या बघा फ्लेक्सवरती. मला काय कल्पक माणूस आहे. आणि पाच पट्ट्या आहेत, काळ्या पाच, 1 2 3 4 5 काळ्या बरोबर त्यांनी लावल्या. Thank you.
आता आपल्या अध्यक्षाला दोन शब्द काय बोलायचे असतील तर ते.
ह्याच्यात मेन हा ग्रुप म्हणजे माझं मगापासून सांगितलं की रमाने हे केलं, पण हा ग्रुप माझा तर नाही, सगळ्यात सपोर्ट उत्कृष्ट पाठीशी सगळ्या ह्याला म्हणजे वाद्य नेणं आणणं हे करणारा आपलं उजवे डावे हात सगळेच आहेत. शिराळकर ह्यांचं कौतुक करावं थोडं, कसलाही आणि कुठल्याही वेळेला त्यांना काही सांगायचं झालं तर मी सांगितल्यानंतर पहिलं हजर राहून ते सगळं वाद्य नाही मी बघतो, हे मी बघतो, हे मी बघतो, हे असं शिराळकरत नाही.
माझं कशाला काय, मी काय करत
आणि शिराळकरांच्या पाठीमागे मुख्य अजून दुसरं नाव वैशाली पण तेवढीच करणारी आहे. आणि
महत्वाचं आहे.
CM जे आहेत, डॉक्टर आहेत, उल्हासजी आहेत, गाडगीळ आहेत आणि रवींद्र रचना प्रत्येक बाबतीत म्हणजे ती दोघं माझी जोडी अशी पाठीशी काय खरंच कौतुक, कारण कुठले
खरोखर या दोघांचं खरंच well special appreciation. Yes really, Rachana पण तेवढीच.
हा हो, त्यामुळे ही सगळी लोक आहे म्हणून हा ग्रुप आहे. सगळी गाणारी तर मंडळी आपली चांगली असून सुद्धा काम करायला सुद्धा म्हणजे आता इथून आपण वाद्य वगैरे हे सगळं आणण्याची इतके त्याच्यातही पटकन ही लोक म्हणजे CMG सारखे कमाल वाटते की त्यांचं तेवढं वय पण थांब रमा मला झेपेल तेवढं मी हे करतो, हे पण डॉक्टर म्हणाले मला हे त्रास आहे पण मला जेवढं पाहिजे तेवढं ते मी छोटं उचलतो. ही कामं करायला सुद्धा तेवढीच लोक तयार होतात.
कुठलाही ग्रुप चालण्यामागं मी सांगतो, समोर दिसणारे जे लोक असतात ना त्याच्यापेक्षा पडद्यामागचे कलाकार ते त्या ग्रुपला मोठं करत असतात. तर सुनीताचं मी एक बघितलंय नेहमी आल्यापासून, कुठंही पुढं न येता सगळ्या गोष्टी करणं हे तिच्यासारखं कुणाला जमणं मला तर शक्य वाटत नाही.
सुनीताचं मी आपल्या ग्रुप तर्फे एक छोटासा सत्कार करते. सुनीता तू तेवढा स्वीकारावा असं ग्रुपला इच्छा आहे की नाही?
येस सुनीता, कम यार, इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या.
सुनीता या, शिराळकर या. सुनीता तू हा फुलच आहे. सुनीतासाठी जोरात टाळ्या द्या, सुनीतासाठी जोरात टाळ्या. सुनीता
तर आता सगळेजण आपण मिळून भोजनाचा आस्वाद घेऊया आणि आपली ट्रिप मस्त सक्सेसफुल झालेली आहे.
चला, हिप हिप हुरे!
दुपारच्या जेवणानंतर आमच्या ट्रिपची सुद्धा सांगता होणार होती, त्यामुळे आजचं जेवण तर खासच होतं. बटाटा भाजी, डाळ भात, पोळ्या, शेवयांची खीर असा मस्त मेनू होता. सगळेजण जेवून अगदी तृप्त झाले. प्रचंड मोठं काम केलेलं आहे. आणि हळूहळू गाडीत स्थानापन्न झाले.
या सगळ्या आठवणी मनात रुंजी घालत असल्याने सगळे शांत बसले होते. बावधनपासून एक एक मंडळी उतरत गेली.
भेटू रविवारी.
शेवटच्या पॉइंटला आम्ही निवडक मंडळी उतरलो. वाद्य जिथल्या तिथे पोहोचवण्याच्या कामी लागलो. एकूणच उत्साह आणि आनंदाच्या लाटांवर स्वार होऊन आम्ही आपापल्या घरी पोहोचलो.
अशा प्रकारची सहल वर्षातून निदान एकदा तरी आयोजित करावी आणि मन मोकळं जगून घ्यावं.
सगळ्यांनी खूप मजा केली.
येस.
अशीच ट्रिप परत निघो, परत सगळे एन्जॉय करो, सगळे आनंद लुटो. Thank you तुला आणि फोटोग्राफीबद्दल.
काल आम्ही सकाळी जे ट्रिपला गेलेलो गिरिवनला, दिवसभर खूप मजा केली, दिवसभर एन्जॉय झाला, गप्पा गोष्टी, जेवण एकदम मस्त. अशा प्रकारे आमची ट्रिप खूप सुंदर झालेली आहे. Thank you.
सर्व ग्रुपच्या लोकांनी खूप मजा केली. ह्या वर्षी पहिल्यांदा आलेले वृंदा आणि मिलिंदा अशा दोघांनी खूपच आमच्याबरोबर ते एकदम मिक्स झाले आणि आम्हाला इतका आनंद वाटला. आमच्या सूरलीला कुटुंबाला दोन नवीन मित्र मिळाले. वृंदाची खासियत म्हणजे ती ज्या पाण्यात जाईल तसा तिचा रंग असतो. धन्यवाद.
आणि एक विशेष बघा, आम्ही एका दिवसाकरता एवढी वाद्य नेली, तुम्ही बघू शकता इकडे. शिराळकर साहेब म्हणतात सांगलीला जायचं, पण जाऊ, कारण त्यांचं ते गाव आहे.
नक्की जाऊ.
तेव्हा प्रवासात पण मजा करू ना.
नक्की नक्की.
नेहमीच्या रुटीनमधून बाहेर पडून मेंदूला ताजं तवानं करणारं हे खाद्य आणि अशी यात्रा आवश्यक आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं?
आणि आमची ही सहल तुम्हाला आवडली का? कमेंट्स करून तुमचा अभिप्राय नक्की द्या.
VMi's Khadyayatra हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.
धन्यवाद.